काय करते हो ते एक मेल पाठवायचं आहे ते राहिला होता मग तुम्हाला एक बोलायचं होतं काय अहो तुम्ही मस्तपैकी पैकी इकडे ऑफिसला जातात घरी मी एकटीच असते आणि मला करमत पण नाही घरी तू जॉब करायचा का जॉब नाही करायचा मला एखादा लेकरू वगैरे झाले कर म्हण तुला मग जाईन वेळ तुझा हळूहळू लेकरू होईन असं नाही मी लेकरू होऊन देणार मग मग म्हणजे काय अव लग्न झाल्यापासून आपण कुठं फिरायला गेलो का तुम्ही नेलं का मला कुठं अव गाव सोडून बाहेर तरी नेलं कुठं बाकीचे लोक बघा कुठ कुठ जाता महाबळेश्वरला इकडे तिकडं नवीन लग्न झाले लोक पण कुठे फिरातात तुम्हाला साधा पर गावाच्या बाहेर सुद्धा घेऊन गेले नाही जाऊ कधी जाऊ हाय उद्या परवा सुट्टी जमान का तुला उद्याची उद्या खरंच का हा जमन ना सकाळी सकाळी निघू मग खरंच बरं झालं मला वाटलं फिरायला आता मेल पाठीप लागले झालं तोय मनासारखं काय हो आपण कुठे कुठे जायचं फिरायला तू सांग ना तुला आता तुला काय बघायचंय मला मस्त बीच वर जायचंय आता सध्या पाऊस पडतोय मग थंड हवेच्या ठिकाणी जायचंय कुठं जायचं मग थंड हवेच्या ठिकाणी जायला आवडेल खूप सारा असं सा झाड पाहिजे हिरो हिरो डोंगर टाईप मग महाबळेश्वरला गेलं ना तर गर्दी जास्त असते रश असतो आपण असं वेगळं जिथं पाणी पडतंय वरून हां तसं भारी खरच चालेल तिथं पण मग आपण जिथं गाडी जाईन तिथं जाऊ आणि इथं तात्यांला घर राखायला ठेवू हा चाल ना पण आज काय म्हणणं तात्यांना थोडे दोन चारशे रुपये देऊ सकाळ तू तुझ्या हातात दे आणि त्यांना म्हणायचं कुठेतरी गावात आपलं मेस सारखं खाऊन ये नाही ते एखाद्या हॉटेलमध्ये खा नाहीतर mm. तर तुला वेळ असला ना वे सकाळ सकाळ अशा गोळाच्या त्या पुऱ्या करून ठेव चट खाईन बर तस काहीतरी करता येईल नाही तर उडवायचं ते दारू फिरवल पैसे नाही नाही दारू नाही पिते त्यांना न सांगता जावं लागेल आपल्याला बर बर मी काय म्हणते मी तिकडे गेल्यावर मग ड्रेस घालू खाऊ कारण साडीमध्ये असं कम्फर्टेबल नाही वाटणार जमन की आता हे बाकीची गालीच नाहीत का तो मला समजतंय तिथं चढा चलाव चला लागलं चढावं लागलं कशावरती मग खरे खरे किती समजून घेत ना तुम्हाला प्रेमी तुमचं ना तुझं नाही काय माझं पण आहे ना जोपायचं का असं जायचंय नाही अजून मला असं वाटलं होतं खूप आपण गप्पा मारू त्याच्याविषयी काय काय गाडीत बरोबर आहे हा आणि अजून एक आपल्याला असं कुठं पण हॉटेलवर जेवायला नाही जमणार ना त्याच्यामुळे आपण आपणच घरून गॅस बी छोटे घेऊन जाऊ आणि मॅगी बनवून खाऊ लिवात बर बरं जर तू हे म्हणतात ना बायका हुशार असतात कसे पैसे वाचवायचे कुठेही करायचं हा चाल जा लाईट बंद कर चला झाले तिथं काय अंधार पडलं जायचे काय बरं आता आवरले निघायचं का ठेव बॅग बस पलीकून ती गेट लावायच कोणी हलवते लय गोळमुळ लावता तुम्ही जा पलीकून बस गेट लावा दी चालवायची गाडी चला शिकायचं पण आवानी काय चालवलं काय होईल शिकायचं असतं सगळं म्हणजे मी चालवची कातरी गाडी शिकायचं मी चालवलं असताना काय अडचण आहे वर तुम्ही शिकवले तशी शिकत मला वेड नाही तुझं ऐजاويه बापू आकडे चालले चालू गाव तो चक्कर मारून आलोय आणि मोठी गाडी घेऊन गावात आता चाललोय दवाखान्यात चाललोय कोणाचं दुखात दे हे मला चेकअप करून यावा बरंच काय चेक करायचं तिला डॉक्टर एवढे रक्त काढून घ्यायच दरबारीनी नाही ती आलोच आम्ही आता सुट्टी आज मला पण आलो चक्कर मारून तुम्ही आपलं घरी थांबा आणि बघू काय माग आणि पिशव्या कायच्या एवढ्या काय डॉक्टरला काय दिवाळी चालवली काय नाही तसं नाही काय आणि मग तुम्ही आपल्या घरी जा काय आमचं नियोजन आहे नाही नाही बाणगड काय मला सांगा पिशवीत काय चालवलं तुम्ही बघा मी ऐका <laughs> तात्या पिशव्या उचको शनिवार रविवार सुट्टी मी आम्ही जरा फिरून आलो तुम्ही थांबा दोन दिवस पटत तुम्हाला हे एक फिरायचं मी काय करायचं घरी तुम्ही काय करा हॉटेल ला जेवायचा नाही एखाद्या मी घरी सांगत हो कोणाला तरी त्यांचा डबा येईन तुम्हाला नाही नाही हॉटेल नाही माहिती टरा टरा पाहता येतील तिकडे जेवलं की आता आता हानी म्हणलं तुमचं काय काम आहे मग कुठं हानी म्हणलं काय होत गेलं म्हणून आम्ही दोघं नवरा ऐकू तुमचं काय मध्ये लोड मग आणि मी काय करायचं मग मात्र नाही नाही मला मला येऊ दे का मला येऊ दे सांगत मग काय करतात गाडी खाली चेंज का रे हे काय बोलत ते नाही नाही पुढे नाही जाऊन जाणार पुढे नाही आता गाडी जर अंगावर असत काय केलं असतं गेलो तर गेलो तर मेलो पण मी नाही जाऊन द्यायचं तुम्हाला आवाज ना तिकडे काय हो बाय तुला पटत का तुम्हाला अरे मग तर माणूस एकटं सोडून गेला मग आम्हाला नवरा बाय कुच्या मध्ये तिकडे काय काम आहे तुमचं आम्ही दोघं फिरायला चाललो ना तुमच्या मध्ये आम्ही काय बोलायचं आम्ही आम्ही दोन दिवस जाणार आहे परत वापस येणार आहे ना तुम्ही ना एक काम करा तुमच्या एखाद्या जागेवर पैसे भरतो तुम्ही त्या ज्येष्ठांच्या ह्याच्यात जा तिकडे मी म्हणतो महिनाभर त्या गाडीतच फिरा अरे काय ना आला माणूस आहे आणत आश्रमात टाकतो काय मला नाव तरी घेतलं का अहो लोक चार धाम करते तसं फिरायला जाणार लोकांच्या मोठ्या माणसांच्या आमच्या नवरा बायको काय काम आहे तुमचं अगदी अजून म्हातारे झाले करते तरुण पाणीच पाठवतो का मला चार धामला तो काय तर आता सात सकाळ लिकड होईन तो हे नात होईन तुम्हाला ना तो इंटर माझी काय चूक आहे का अरे काय चिक डागा नाव रे हो। मला मा माल दोघाला जर जाऊन दिल तरच होईन ना अरे पण मी येतो ना तुम्ही मी आता त्याला उडी उडीतो असं नाही सुट्टी द्यायचो त्याला अरे मी बी हल्ला तू काय करायचं ते कर

अरे माझा एक तोशाना सुरता असेल कळत असेल तू तू घरी थांबा मी सगळे पैसे फिशे सगळे देतो तुम्ही घरी थांबा मी येतो आणि मुलगा जाऊन जाणार एकटे काय पटवीन तिकडे गेले कोणतरी तुम्ही ऐकत ना राव काहीतरी गोष्टी काय ऐकत जावा मला एका नाही हिला विचारा जरा आम्ही असाच आमचा मुडा केला तर सर रस्ते तुम्ही काय करताना किती ताप देताना आम्हाला अरे काय नाही करणार अर्थ राहणार जाण्याचा अर्थ राहिला काही अरे पण पोरं सोरांच्यात नको काय एखादं जाणतं माणूस काय हरवतो काय बारकाली पोरत काय लग्न झालं आमचं आता अरे पण तुम्ही हरवल्यावर हो मला लोक नाव ठेवते ना नंतर नाव द्या ठेवल्या काय नाही होत नाही मला काय जमणार नाही बरं का मी परत गाडी खाली नाही एखाद्या एक काम करा हा जा बॅग भरून या जा जा उशीर जा, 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 झालाय जा चालते आपण गाडी चावी काढून घेतो मी तुम्ही राहता निघून इथून बरोबर असं माय भाऊ आता रस्त्यात अशी गाडी लावायची का मला काय माहिती नाही गोडा लावी नाही एखाद्याला बोलले कोण या पिशी भरून लवकर जा काय दोघांच्या मध्ये कशाला लागत आहे जाऊ द्या जाऊ द्या काय तसे राहण्यापेक्षा जाऊ द्या आता दोघांच्या मध्ये झोपणार आहे का तेव मला सांग त्यांनी यायचं ना हट्टच नाही करावा मोठ्या लोकांच्या जावा त्यांना एवढं काय माहिती माहिती नाही मग आता आपल्याला माग का ते काय वापीप लागून गेला काय तुझा बाप असला मा सासरा आहे सासऱ्यासारखं राहा ना मग जाऊ द्या मुड मुडाप करायचं काम आहे दुसरं काय नाही जाऊ द्या ना का मुडा तिथं ऐकलं ना मी दरीत ढकलून देईन मार्कवरून असं काय बोलते ती मा बाप काय केलं चिडल्याव बर जादे तस काय करणार नाही ते मी त्याला सांगतो समजा सकाळ सकाळ कोणती लावायचं हे आता ती पोचक घेऊन मग कुठे लिवायचं ते आता इथ कुठं मग माग ठेव की इथं मागे ठेव बस मार चला मी झालं होतो कि आता तुम्हाला लायसन तरी हाय का जस्ट आयज तुमचं लायसन्स लिमिट सुद्धा संपलं नाही तरी तुम्ही पोरासारखा हट्ट करताय मला कोण धरायचं हा पोलिस आला म्हणून म्हणून ऐकून घेतो पण सगळे ऐकाय सारखे मोकळे अरे कोण ऐकायचं चावी दे ना चावी काय राहतून चालू करायची पाटकोरी तर तुमच्या मी नाटक तुमच्या बापांना केला माझ्या बापांनी जिवडी नाही चालवली कधी बा काही मा बाप बस दरवाजे हळूच पिकअप नाही जोरात आदळ जा जावाय बापू काय मी काय म्हणतो गोव्याला बिव्याला जाणार आहे का आपण मी सांग तुम्हाला बस गप बसायचं असलं गप गोडी यायचं नाही नाही गोव्याला ते चला की बीच वर जा राहते इंग्लिश च्या डिवाल्या बाया बघायला पुरी सुरी कळत का नाही स्वतःच्या पुरी समोर असलं बोलायचं का एसी चालू करा जरा आता एवढ्या खिडक्या उघड्यात काही कशाला एसी लागतोय आपण आलो काय खाल्लंय सकाळी अब काय खाल्लंय म्हणजे खाल्लोच पाद येते का खाले खाले ये मिस कॉल नाही का माणूस कधी कधी आपण आता सोडलं तरी कोण काय म्हणणार आहे का नॅचरल नॅचरल येते मला काय नाही परत म्हणायचं नाही मग कॅस जाय नाक्यातले तुमची एकले किरकिर लोक कापून काढी देत मी वास आणि जाळी तर काय फरक पडतोय का आम्ही नवरा बायकोच्या कधी बोलायचं तुम्ही जर असलं जर तुमचे बुळबुळ चालू राहणार असेल तर बुळबुळ म्हणजे मी बुळबुळ करतो का मग काय करताय तुम्ही सरळ सर ए सांगितलं ना नवऱ्यांना नाही तर उतरून जा तुम्ही खाली जिबडे लाग मी तर म्हणतो येऊच नका म्हणून येऊच नका म्हणजे तुम्हाला तेच पाहिजे नाही का हो का खिडक्या सच्चारी उघडे आता टिंगरा बाहेर काढून पाहू का मी तोंड बाहेर काढा इथं घास काचात गुतून टाक तुम्ही एकदा तुम्हाला खाल्लं तर तोंडाने असेल ना तवा एवढा गॅस भरलाय पोटानी जाऊ दे तुमच्या नादी लागलो ना तोंडाने खाऊन तोंडानेच पाहताय लागन मला अहो तात्या जाऊ दे ना कशाला तुम्ही बोलताय काही पण द्या ना सोडून तुम्ही पण हो जाऊ दे बसा शांत अरे शांतच बसलोय म्हणून तो गप्प आहे ना नाही ना का ना तर सासराला सांभाळायचा काय संबंध आहे माझा असं नका बोलू काय झालं त्यांना कोणी मी मला सांगूच तर त्यांना सांग की सांगू सांभाळ माझा काय संबंध आहे असं काय त्यांना मी तरी दुसरं कोणी म्हणूनच गप्प आहे मी देत का तस्या तुम्ही पण शांत राह बसो मंग माझा सांभाळायचा काय संबंध असं काय बोलतय तसच बोलतो मी मी असायचे त्यांना मी सोडून तरी दुसरं कोणी कुठे जातील ते आता हाय का कोणी पुढे दाबायला ते बटन ते आवडती कडेला बाई बसली होती तिचं फोन रडत होत काही पण का म्हणलं त्याला फोन फोन वाजून दहावं जरा चालवालाच बसा ना इथ डायरेक्ट ह्या सांग घ्यान सांगित्याला ला। लायसन आहे का तुम्हाला हाय हाय का इन्शुरन्स तुमचाच इन्शुरन्स संपत आलेला आहे गाडीचा काय घेऊन बसता जाऊ दे आता आता काही दिवस तिथं फिरायला जाई पण तरी भांड्यातच बसणार आहे का, का बस सा बस ए याला सांगणार कापी घेते माझी तात्या जर मागत तुम्ही ना तुम्ही गाड्या बिडे येते झालं बिल मग आता पुढे बघत होतो मी आणि ब्रेक मारला झाली पबी घेतली काय झालं मग आता मोठी गाडी आल्या ब्रेक दाबणारच ना मी मग मला समोर माणूस दिसला चुकून घे पपी मी ना असा आता कोणी म्हणजे थोडा थोक्याची टकला तोंडाला तर काय झालं मग त्याला बायकुनी सुद्धा एवढा घेतलं ना एवढ येसा बर तुम्ही गाडी चालवत इथं गाड्या बिड्या मधी बिरी इथं मधी आवा घ्यासाठी मधी बस कोपऱ्यात बसा बरं तिकडं हे ए बाई ए गाडी आहे ना घे घ्यावा म्हणणं यायचं तुमच्या बरोबर उतर इथंच नाही बघन मी पुढे गेले हो तोंडाला चिकटपट्टी लावून गप तोंडा असं बोट ठेवायचं आता बसेन ना बुक्का मग आपण पबी घेतली म्हणून एवढं काय बिघडलं कधी घेतली काय नाही धुका लागला गाव लागला त्याला मला तांबू नेमकी एवढ्याच पबी घेतली मी शे शे काय शे तोंडा तांबून धुकली काय बिया गप